नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते शे आता सध्या जमा झालेले आहे आणि एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सरकार मोठ्या प्रमाणे पॉझिटिव्ह होते, त्यांनी जे आहे ही योजना चांगल्या प्रकारे राबवलेली आहे. मात्र आता जर बघितलं तर एक मोठी अपडेट समोर येत आहे. जवळपास जे आपण सांगितलं होतं की जे आहे लाडकी बहीण योजना आता आचारसंहितेमुळे काही दिवस योजना आता थोडी थांबलेली आहे. पुन्हा एकदा जर महायुतीचं सरकार आलं तर ते ही योजना चालू ठेवणार असल्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे आता महाविकास आघाडीने सुद्धा घोषणा केलेली आहे की ते महिन्या महिन्याला तीन हजार रुपये देणार आहे, अशी मोठी घोषणा महाविकास आघाडीने सुद्धा केलेली आहे. मात्र सध्या जर बघितलं तर बघितलं तर माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी जी अपडेट आहे ती म्हणजे सध्या आता बऱ्याच बहिणींना पैसे मिळालेले नाही, त्यांनी एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही तुमची विचारपूस करू शकता.